नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. मोदक हा आपल्या महाराष्ट्रातील प्रचलित असा एक खाद्यपदार्थ आहे. महाराष्ट्रात विशेषतः गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये उकडीची किंवा तळणीच्या मोदकाचा समावेश होतो. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून मोदक. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण दोन वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतला आहे. एक चमचा खसखस घेतली आहे आणि वेलची पूड घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. आता आपण मोदकासाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी आपण इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. तसेच आता इथे आपण एक चमचा तूप पण घालत आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुपामुळे पीठ मऊ होतं. पीठ मळताना आपण दुधाचा वापर करणार आहोत, त्यामुळे आपले मोदक वातड होत नाहीत. गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदक थंड होत आले की लगेच ते वातड व्हायला चालू होतात. म्हणूनच ते होऊ नये म्हणून आपण दूध आणि तुपाचा वापर करत आहे. चांगलं मळून घ्यायचं. पिठाचा चांगला घट्ट गोळा बनवून घ्यायचा. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण मोदकाच्या सारणाची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये एक चमचा तूप घातला आहे. किसलेलं खोबरं आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं. खोबरं चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेला गूळ घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. आपल्या चवीनुसार गुळाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. गूळ जो आहे तो बारीक करून घ्यायचा, जेणेकरून तो लवकर विरघळतो. सारण आहे ते आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, त्यामुळे ते घट्ट होतं. गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेली खसखस घालून घेऊयात. तसेच वेलची पूड पण घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे जास्त वेळ परतायचं नाही. आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ते थंड करून घेऊयात. मोदक उकडण्यासाठी चाळणीला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून तळाशी मोदक चिटकत नाहीत. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपलं सारण पण थंड झालेलं आहे. पेढ्यासारखे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. त्यातलीच एक लाटी आता आपण लाटायला घेऊयात. छोट्या छोट्या पुऱ्याच्या साईजच्या आपण ते लाटून घ्यायच्या. पीठ चांगले भिजलेले असल्यामुळे लाटी लाटताना आपल्याला पिठाचा बिलकुल वापर झालेला नाहीये. लाटी आपली तयार झालेली आहे. आता आपण त्यावरती सारण भरून घेऊयात. आपण त्याच्या पाकळ्या काढून घेऊयात. तुम्ही आधी पाकळ्या काढून मग त्याचे सारण भरू शकता किंवा मग सारण भरून त्याच्या पाकळ्या काढल्या तरीही चालू शकते. आपल्या पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण त्या हलक्या हाताने फिरून घ्यायच्या. मोदकाचा शेप देऊन झाला की चिकटलेल्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या.
आपल्या मोदकाला चांगल्या पाकळ्या सुटलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता पाच ते सहा पाकळ्या झालेल्या आहेत. आपला मोदक बनून तयार झालेला आहे. अशा प्रकारे आता आपण राहिलेले मोदक पण बनवून घेऊयात. मोदक तयार होत होते तोपर्यंत आपण पातेल्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवले होते. तयार केलेले मोदक आता आपण त्यावरती ठेवूयात. तसंच त्यावरती आता झाकण पण ठेवून द्यायचं. साधारणपणे पंधरा मिनिटं मीडियम गॅसवरती मोदक उकडून घ्यायचे. आपले मोदक उकडून झालेले आहेत. आता गॅस बंद करून अजून पाच मिनिटं आपण ते तसंच ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता खाली तेल लावल्यामुळे बिलकुल चिकटलेले नाहीत आणि पाकळ्या पण किती छान सुटलेल्या आहेत. अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.